महाशिवरात्रीनिमित्त नारायणगाव आणि वारुवाडीचं ग्रामदैवत भागेश्वर महाराजांच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. कालपासून विविध कार्यक्रम चालू आहेत. त्याचबरोबर आज सकाळी पाच वाजल्यापासून भाविक भक्तांची रीघ लागलेली आहे भागेश्वर महाराजांच्या देवस्थानच्या दर्शनासाठी. अत्यंत आकर्षक अशी विद्युत रोषणाई, त्याचबरोबर फुलांची आकर्षक अशी सजावट दरवर्षी भागेश्वराच्या मंदिरामध्ये केली जाते. पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आज विविध कार्यक्रम आहेत. पालखीची ग्रामप्रदक्षिणा आहे, त्याचबरोबर भावगीतांचा सुरेल असा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर दिवसभर वेस्टील हॉस्पिटल यांच्यातर्फे हेल्थकेअर चेकअप देखील मोफत ठेवण्यात आलेला आहे आणि अनेक कार्यक्रम दोन दिवस या ठिकाणी राबवले जातात. आता लवकरच पालखीला सुरुवात होणार आहे आणि सर्व ग्रामस्थ नारायणगाव असेल, वारुवाडी आणि इतरही अनेक गावांचे लोक या पालखीमध्ये सहभागी होत असतात.
गिंगावाडी आली पाहिजे.
किती वाजता आले?
साडेपाच.
दरवर्षी?
हो, दरवर्षी.
काय चेअरमन, एवढं लवकर कश काय?
महाशिवरात्री दरवर्षी या भागेश्वरला येतच असते.
हो, झालाय ना?
चला सिंगल माणसं आटपा पटापट.
प्रथमतः नारायणगाव वारुळवाडीचे ग्रामदैवत भागेश्वर देवस्थान या आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. अ, सकाळी साडेतीन वाजता पहिलं दर्शन चालू झालं. त्याच्यानंतर सकाळी चार वाजता समस्त ग्रामस्थ वारुळवाडी नारायणगाव यांच्या हस्ते अभिषेक झाला. त्यानंतर पाच वाजता रोजची आरती झाली. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास पाच ते सहा हजार भाविकांनी दर्शन घेतले आहे.
सकाळी सहा वाजेपर्यंत.
सकाळी सहा वाजेपर्यंत.
मोठ्या प्रमाणात भाविकांची श्रद्धा या देवस्थानावरती आहे.
मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतील जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, पुण्या, मुंबईपासून लोक आलेले आहेत भाविक.
आपलं प्रसादाचं नियोजन असतं दरवर्षी, काय काय प्रसाद असतो?
प्रसादामध्ये खिचडी, केळी आणि राजगिरा लाडू.
किती किती
खिचडी खिचडी आपल्याला जवळजवळ दोन टनाची खिचडी आहे. केळी एक पन्नास साठ के, के क्रेट आहेत आणि लाडू एक पन्नास एक हजार लाडू आहेत, राजगीर लाडू.
भाविकांना दिवसभर प्रसाद दिला जातो इथं.
दिवसभर सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत सगळ्या भाविकांची प्रसादाची ते पाण्याची सोय, ब- स्वच्छतागृह.
आज दिवसभर काय काय कार्यक्रम आहे?
आज दिवसभर आता सकाळी अभिषेक झाला, अ, नऊ वाजता पालखी मिरवणूक आहे, ग्रामप्रदक्षिणा.
म्हणजे आपले श्रीराम मंदिर,
हनु हनुमान मंदिरापासून तर स्टँडवरून पी डब्ल्यू डी आणि इकडे येणार मंदिरात बारा वाजेपर्यंत.
त्यानंतर
बारा वाजता महाआरती होईल. हा भावगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता चालू होईल, ते नऊ वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. त्यानंतर अ, आपलं भजनी मंडळांचं भजन आहे.
अशा प्रकारे.
अशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेषा आहे. सर्व भाविकांना माझी एक नम्र विनंती आहे, भागेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने दर्शन आता हे खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येणार आहे. आपण सर्वांनी रांगेमध्ये व्यवस्थित अ, दर्शन घ्यावे ही नम्र विनंती.